आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel top Solapur news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका पंधरा जानेवारी रोजी संपन्न होणार आहेत. सोलापुरात इच्छुक नगरसेवकांची लगबग सुरू झाली आहे. महायुतीमधील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या पक्षात इन्कमिंग मोठ्या प्रमाणात वाढले आहे. दोनच दिवसांपूर्वी प्रणिती शिंदे यांचे खंदे समर्थक कट्टर कार्यकर्ते विनोद भोसले यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. काँग्रेसमधून गळती लागल्याचे कळताच काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे सोलापूर शहरात दाखल झाल्या. सोमवारी दुपारी काँग्रेस भवन येथे पदाधिकाऱ्यांची बैठक घेत मार्गदर्शन केले. माध्यमांसमोर प्रतिक्रिया देताना खासदार प्रणिती शिंदे यांनी भाजपवर टीकास्त्र सोडले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला उमेदवार मिळत नाहीयेत म्हणून ते आमचे लोक चोरी करत आहेत. वोट चोरीनंतर भाजप आता लोकचोरीकडे अधिक लक्ष देत आहे, असा टोला खासदार प्रणिती शिंदे यांनी विरोधकांना लगावला. भारतीय जनता पार्टी पक्षात दुसऱ्या पक्षाकडून जाणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. भाजपमध्ये जुन्या कार्यकर भाजपमध्ये जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय होत असेल तर त्यांच्यासाठी आमचे दरवाजे उघडे आहेत. या जुन्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करताना काँग्रेस मनापासून स्वीकारावी. भाजप सोडून मनापासून काँग्रेसमध्ये आल्यास निश्चितच आम्ही त्यांना न्याय देऊ, असे आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी केले.